श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला पुन्हा एकदा नव्यानं सुरुवात करते. तर आपण या व्हिडिओमध्ये आपल्या ज्या काही वास्तू टिप्स असतील तर ह्या वास्तू टिप्स कोणकोणत्या आहेत हे आपण जाणून घेऊयात. आपल्या घरामध्ये नकारात्मक बोलणं, शिव्या देणं हे आपण कटाक्षानं टाळावं, कारण आपल्या घरातील वास्तुपुरुष हा सदैव तथास्तु म्हणत असतो. तुम्ही जे वाईट बोलाल तेही तथास्तुच होईल आणि म्हणून चांगलं नेहमी बोला. दुसरी टिप्स आहे ती म्हणजे घराचा मुख्य दरवाजासमोर देवघर ठेवू नका आणि त्यामुळे देवाचं पावित्र्य भंग पावतं आणि पूजा केल्याचं फळ आपल्याला मिळत नाही. तिसरी टिप्स आहे ती म्हणजे घराचा मुख्य दरवाजासमोर किचन किंवा डायनिंग टेबल हे येऊ नये. चौथी टिप्स आहे घरामध्ये भिंतीवर असलेल्या घड्याळाचे टोल किंवा काटे बंद पडू देऊ नये, नेहमी अखंड चालू ठेवावे. त्याच्यानंतर पुढची टिप्स आहे ती म्हणजे आपल्या भाग्यवृद्धीसाठी घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेच्या भिंतीवरती म्युझिकल टोल देणारं घड्याळ लावावं. पुढची टिप्स आहे ती म्हणजे घरामध्ये बंद पडलेले एखादे घड्याळसुद्धा आपली प्रगती थांबवते आणि म्हणून घरामध्ये एक छोटेसे सुद्धा बंद घड्याळ ठेवू नये. घराच्या किचन ओट्याच्या खाली साफसफाई ठेवावी, अडगळ भंगार ठेवू नये, त्यामुळे घरातील स्त्रीची चिडचिड वाढते आणि मानसिकता बिघडते. पुढची टिप्स आहे ती म्हणजे घराच्या किचन ओट्याच्या खाली सिंकाखाली मिठाच्या एका बाउलमध्ये खडे मीठ अवश्य ठेवावे. स्वयंपाकघरामध्ये शेगडी ही उत्तर भिंतीला लागून ठेवू नये. स्वयंपाकघर शक्यतो आग्नेय किंवा वायव्येला उत्तराभिमुख ठेवावे. पुढची टिप्स आहे ती म्हणजे घराचा मुख्य दरवाजा हा पूर्व किंवा उत्तर दिशेला असणे श्रेष्ठ राहते, परंतु असे नसेल तर घराच्या दरवाजावर स्वस्तिक श्री गणेशाचे चित्र लावावे. पुढची टिप्स आहे ती म्हणजे घराच्या अंगणामध्ये दरवाजासमोर तुळस लावावी. सकाळी संध्याकाळी सकाळी तुळशीला जल अर्पण करावे आणि संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावावा. पूर्व किंवा उत्तर दिशेला जर तुळस लावली तर आपला आत्मविश्वास वाढतो. पुढची टिप्स आहे ती म्हणजे घरामध्ये खिडक्या किंवा दरवाज्यांची संख्या ही सम असावी.
आणि खिडक्या ह्या घराच्या आतील बाजूस उघडणाऱ्या असाव्या. पुढचा उपाय आहे तो म्हणजे घरामध्ये व्यर्थ जड सामान ठेवायचं नाही आणि याच्यामुळं आपलं घर आहे तर ह्या घरातील जी काही नकारात्मक शक्ती आहे ही वाढीस लागते. पुढची टिप्स आहे ती म्हणजे आर्थिक लाभ प्राप्त करण्याची जर आपली इच्छा असेल तर तिजोरीचं जे काही तोंड आहे तर ते उत्तर किंवा पूर्व दिशेला असावं आणि यासाठी आपल्याला दररोज अगरबत्ती, धूप, अत्तर हे आपण सर्व लावू शकतो. पुढची टिप्स आहे ती म्हणजे तिजोरीच्या दरवाजावर कमळावर विराजमान असलेल्या महालक्ष्मीचा फोटो हा अवश्य लावावा. घराच्या दक्षिण दिशेला आरसा लावू नये. आरसा हा पूर्व किंवा उत्तर दिशेच्या भिंतीवर लावावा. घराच्या भिंतीला जर भेगा पडलेल्या असतील तर त्या भेगा भरून घ्याव्यात. घरामध्ये कोळ्याचे जाळे, घाण कचरा होऊ देऊ नये म्हणून आपण नेहमी स्वच्छता ठेवावी. संध्याकाळी घरामध्ये अंधार होणार नाही याची काळजी घ्यावी. सायंकाळच्या वेळेला सर्व खोल्यातील लाईट चालू करावे. पुढची टिप्स आहे ती म्हणजे आपल्या घरामध्ये नेहमी भरपूर सूर्यप्रकाश यायला हवा. याच्याप्रमाणे तुम्ही जर हे उपाय जर केले तर तुमच्या घरामध्ये नक्कीच सुख समाधान येईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.